माझी आणि तिची छोटी Love Story. माझी आणि तिची भेट अगदी साधी होती. पहिल्या दिवशी कॉलेजला गेलो आणि ती माझ्यासमोर येऊन आपटली. तिचं पुस्तक खाली पडलं, मी उचलून दिलं. ती हसली. त्या हसण्यात मला काहीतरी वेगळंच वाटलं. त्या एक क्षणाने माझ्या मनात काहीतरी हललं होतं. रोज ती माझ्या क्लाससमोरून जायची आणि मी तिला फक्त पाहायचो. कधी तिचं हसू, कधी तिचा राग, कधी तिचं मित्रमैत्रिणीशी बोलणं, सगळं मला आवडायला लागलं. नंतर एक दिवस लायब्ररीमध्ये आम्ही एकाच टेबलवर बसलो. ती म्हणाली, "तू नेहमी शांत असतोस." मी म्हणालो, "मी कमी बोलतो, पण मनात खूप काही असतं." ती हसली. ते हसू माझ्यासाठी खास बनलं. हळूहळू आमची मैत्री वाढू लागली. कॅन्टीनमध्ये चहा, ग्राउंडवर बसून गप्पा, कधी लायब्ररीत शांत बसणं, ही सगळी आमची रोजची सवय झाली. कधी कधी वाटायचं की वेळ इथेच थांबून राहावा. पण एक दिवस ती खूप उदास दिसली. डोळे लाल होते. मी विचारलं, "काय झालं?" ती म्हणाली, "घरी काही प्रॉब्लेम आहे. कधी कधी खूप वाईट वाटतं." मी काही बोललो नाही. फक्त तिच्या बाजूला बसलो आणि तिचा हात हातात घेतला. त्या क्षणी तिने पहिल्यांदा माझ्यावर विश्वास ठेवला. या दिवसापासून आम्ही अजून जवळ आलो. पण एक दिवस मी तिला एका मुलासोबत हसून बोलताना पाहिलं आणि मला वाईट वाटलं. मी तिच्याशी बोलणं कमी केलं. ती माझ्याकडे आली आणि म्हणाली, "तू मला टाळतोयस?" मी काही बोललो नाही. ती माझा हात पकडून म्हणाली, "मी कोणाशी बोलले म्हणून तू दूर जाणार? मला महत्वाचा तू आहेस." ते ऐकून माझं मन हलकं झालं. माझ्या मनात तिच्यासाठी भावना खूप होत्या, पण सांगायची हिंमत नव्हती. रोज विचार करायचो, आज सांगू, पण परत घाबरायचो. तीही माझ्याकडून काहीतरी ऐकायची वाट पाहत होती, पण दोघंही शांत. कॉलेजचा शेवटचा दिवस आला. सगळे फोटो काढत होते, पण तिच्या चेहऱ्यावर हलकी उदासी होती. मी तिच्याकडे गेलो आणि म्हणालो, "आज मी सांगणार आहे." ती म्हणाली, "काय?" मी थोडा वेळ शांत राहिलो आणि म्हणालो, "मला तू आवडतेस, खूप आवडतेस.
ती काही क्षण काही बोलली नाही. मग हळूच हसली आणि म्हणाली, मी पण ह्याच दिवसाची वाट पाहत होते. त्या क्षणी आमच्या दोघांच्या डोळ्यात आनंद होता. त्या दिवसापासून आमची प्रेमकथा सुरू झाली. कोणतेही मोठे प्रसंग नाहीत, नाट्य नाहीत, फक्त साधं शांत खरं प्रेम. कधी कधी प्रेम एवढंच साधं असतं, नजरेतून सुरू होऊन मनात संपणारं. कॉलेज संपल्यावर आमचं रोजचं भेटणं कमी झालं, पण आमचं बोलणं वाढलं. सकाळी उठल्यावर पहिला मेसेज तिचाच आणि रात्री झोपण्याआधी शेवटचा कॉल माझाच. अंतर थोडं होतं, पण जिव्हाळा अजून वाढत होता. कधी कधी वाटायचं, कॉलेजपेक्षा आता आम्ही जास्त जवळ आलो आहोत. एक दिवस ती म्हणाली, आपण दोघं आता ऑफिशियली कपल आहोत ना? मी हसलो आणि म्हणालो, हो, पण हे आधीपासूनच होतं, फक्त आपण बोललो नाही. ती खुश झाली. त्या दिवसापासून ती थोडी जास्तच माझी झाली. लहान लहान गोष्टीवर चिडणं, आतून काळजी करणं आणि अचानक मला तू आवडतोस सांगणं हे रोजचं झालं. कधी कधी मी कामात व्यस्त असायचो, तर ती म्हणायची, तू बिझी असलास तरी चालेल, पण माझ्यासाठी 2 मिनिट द्यावी लागतील. तिच्या ह्या एका वाक्यामुळे माझा दिवस सुंदर व्हायचा. तिला वेळ द्यायला मला खूप आवडायचं. एकदा आम्ही पार्कमध्ये भेटलो. ती खूप शांत होती. मी विचारलं, काय झालं? ती म्हणाली, कधी कधी भीती वाटते की तू मला सोडून जाशील. मी तिचा हात हातात घेतला आणि म्हणालो, मी एकदा तुझ्या आयुष्यात आलो आहे, आता कुठे जाणार नाही. ती हसली, पण डोळ्यात पाणी आलं. त्या दिवशी मला समजलं, ती मला किती मनापासून प्रेम करते. हळूहळू आमचे फ्युचरवरचे प्लॅन सुरू झाले. ती म्हणायची, आपलं घर कसं असेल? मी म्हणायचो, छोटंसं चालेल, पण तुझं हसणं रोज घरात ऐकू आलं पाहिजे. ती खूप खुश व्हायची. काही वेळा भांडणही झाली, पण शेवटी दोघेही एकमेकावर जास्त रागावू शकत नव्हतो. आमचं भांडणही 10 मिनिटाचंच असायचं. एक दिवस ती अचानक बोलली, जर आपण फ्युचरमध्ये सक्सेसफुल नाही झालो तर?
मी हसलो आणि म्हणालो, आपण सोबत असलो तर बाकी सगळं नंतर जमेल. ती लगेच शांत झाली. तिच्यासाठी मी स्ट्रेंथ होतो आणि माझ्यासाठी ती रिझन होती. ह्या सगळ्यात वेळ उडतच होता. आमचं नातं आता मैत्रीपेक्षा जास्त आणि प्रेमापेक्षा खोल झालं होतं. कधी भांडण, कधी हसू, कधी काळजी, कधी पझेसिव्हनेस, सगळं काही खरं वाटत होतं. आम्ही दोघांनी एक गोष्ट ठरवली होती, कधीच एकमेकांपासून दूर जाणार नाही. तिने माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि म्हणाली, तू माझा आहेस आणि मी तुझी. मी म्हणालो, हो, हे नातं आता कायमचं आहे. हळूहळू आमची लव्ह स्टोरी पुढच्या चॅप्टरकडे जात होती. भविष्य जवळ येत होतं आणि आमचं नातं अजून मजबूत होत होतं.